निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 9922643104.
जिथे विश्वास आणि सौंदर्य यांचा अनोखा संगम म्हणजे वैष्णवी ज्वेलर्स. दिवाळीचा सण जवळ आला की प्रत्येक घराघरात आनंद, उजळवणं आणि नव्या खरेदीचा उत्साह निर्माण होतो. विशेषतः धनत्रयोदशीचा दिवस म्हणजे सुवर्ण खरेदीचा शुभ मुहूर्त. या पारंपरिक आणि आर्थिक महत्वाच्या दिवशी सिंहगड रोडवरील माणिक बाग परिसरात सोन्याचा खरा उत्सवच पाहायला मिळाला. धनत्रयोदशी हा दिवस धन आणि संपत्तीचे प्रतीक मानला जातो, म्हणूनच या दिवशी सोनं खरेदी करणे शुभ मानले जाते. वैष्णवी ज्वेलर्सने या निमित्ताने ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर्स, नवीन डिझाईन्स आणि विश्वासार्ह सेवा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यामुळे प्रत्येक खरेदीदार समाधानी चेहऱ्याने बाहेर पडताना दिसत होता. बाळासाहेब पुकळे पाटील यांनी सांगितले की दरवर्षीप्रमाणे यंदाही वैष्णवी ज्वेलर्स मध्ये धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या निमित्ताने नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आमचं ध्येय केवळ दागिने विकणं नसून विश्वासाचं नातं जपणं आहे. वैष्णवी ज्वेलर्समध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांनी नवीन कलेक्शनचा खास उल्लेख केला. पारंपरिक तसेच आधुनिक डिझाईन्समुळे प्रत्येक वर्गातील ग्राहकांना आवडेल असा दागिन्यांचा मनमोहक संग्रह येथे पाहायला मिळाला. दिवाळीच्या स्वागताला सज्ज असलेल्या पुणेकरांसाठी माणिक बाग परिसरातील वैष्णवी ज्वेलर्स आज खऱ्या अर्थाने सोनेरी दिवाळीचा केंद्रबिंदू ठरला. उजळलेल्या दिव्यांच्या प्रकाशात, सोन्याच्या तेजाने आणि ग्राहकांच्या आनंदी चेहऱ्यांनी आजचा दिवस संस्मरणीय बनला. कसबा न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन भालेकर.
सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता: वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.